नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आवश्यक कागदपत्रे ही उपलब्ध न झाल्यामुळे ज्या महिला या लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यापासून वंचित राहिलेल्या आहेत, अशा महिलांसाठी लवकरच घोषणा होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ज्या महिलांचे अर्ज हे बँकेत खाते नाही, उत्पन्नाचा दाखला नसेल, आधार कार्ड हे लिंक नसेल किंवा साईट बंद असेल, या कारणामुळे अर्ज करू न शकलेल्या महिलांना मुदतवाढ मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरायला सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ मिळणार व याची लवकरात लवकर घोषणा होणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत या योजनेतून सुमारे अडीच कोटी इतक्या मोठ्या संख्येने महिला या ॲप्लाय करणार आहेत असे देखील सांगितले जात आहे. जवळपास एक पॉईंट सहा कोटी महिलांनी योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली आहे. मात्र आणखी अर्ज येण्याची शक्यता आहे, त्यामुळे मुदतवाढ मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ज्या महिलांना बँक खाते उघडायला वेळ लागला असेल, उत्पन्नाचा दाखला मिळाला नसेल, ज्यांच्या यापूर्वीचा अर्ज काही कारणास्तव बाद झाला असेल, या महिलांना देखील या घोषणेमुळे त्यांना लाभ मिळणार आहे.